आज साधारणतः आमच्या धनगर समाज बांधवांचा सातवा दिवस आहे उपोषणाचा. त्यांची जी मागणी आहे ती अतिशय रास्त आणि योग्य अशी मागणी आहे आणि त्या मागणीच्या सोबत आम्ही सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी असतील, एक मराठा कृती समितीचा आम्ही एक आंदोलक म्हणून असेल, आम्ही कायम सोबत आपल्यासोबत होतो आहोत आणि राहणार आहोत. कालची जी आंदोलकांची उपोषणकर्त्यांची जी तब्येतीची परिस्थिती बघता मी काल माझे सहकारी माझे मोठे बंधू योगेश केदार, बाळासाहेब किशवे यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी आपले धनगर समाज बांधवांच्या उपोषणकर्त्यांची जी परिस्थिती आहे त्यांची ती बिघडत चाललेली आहे आणि आपण मुख्यमंत्री साहेबांना यावरती बोललं पाहिजे आणि आश्वासक, कारण आंदोलन उपोषणकर्त्यांशी बोलल्यानंतर त्यांचं असं जाणवलं की त्यांना शाश्वत असं मुख्यमंत्र्यांकडून जी काही अपेक्षित होतं त्या अनुषंगानं काल मुख्यमंत्री महोदय साधारणतः 5 मिनिट उपोषणकर्त्यांशी बोलले आहेत. त्यांनी राज्यव्यापी एक धनगर समाज बांधवांची बैठक मुंबईत आयोजित करतो असं देखील आमचे बंधू योगेश केदार यांच्या पत्रावर त्यांनी तसं लेखी दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं येत्या 8 दिवसामध्ये मुख्यमंत्री आपल्याला ते आपल्या बैठकीचं ठिकाण जागा कळवतील. त्या अनुषंगानं आपण जिल्ह्यातले आपले जे काही शिष्टमंडळ असेल त्यांनी यावं आणि सविस्तर अशी चर्चा होईल आणि निश्चित याच्यावर मुख्यमंत्री मार्ग काढतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि उपोषणकर्त्यांनी काल मुख्यमंत्री साहेबांचं बोलणं झाल्यानंतर, आम्हा सर्वांच्या बोलणं झाल्यानंतर बाळासाहेब किशवे असतील, योगेशभाई केदार असतील आणि सर्व या ठिकाणी धनगर समाज बांधव असतील यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी काल उपोषण सोडायचा निर्णय घेतला, स्थगित करायचा निर्णय घेतला. त्याबद्दल आम्ही त्यांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.